हाय, हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये आपले स्वागत आहे. मी स्वरा आणि हा आहे स्वराज. <laughs> आमची अशीच ओळख झालेली होती, मी स्वरा, तू स्वराज. <laughs> आणि ही आहे शिवानी. आपण आहोत तारिणीच्या मालिकेच्या कलाकारांसोबत. ते म्हणजे kedar आणि तारिणी. श्रावण मासारंभ चालू झालेला आहे आणि या शुद्ध पावन आणि पवित्र महिन्यामध्ये यांची मालिका चालू झालेली आहे. बाप्पाचे ब्लेसिंग 100% आहेत आणि पाऊस चालू आहे आणि आपण सगळे भिजलेलो आहोत, कारण <laughs> dahihandi चं कारण आहे. आणि तुमचा प्रोमो जबरदस्त हिट गेलेला आहे आणि ऍज अ डान्सर मी याला चांगली ओळखतेच, <laughs> पण तुमचा जो लव्ह सॉन्ग असं मी म्हणेन, कारण ते खरंच खूप छान रोमॅन्टिक गाणं तुमचं शूट झालेलं आहे.
Thank you.
काय वाटतं, तुमचा कसा एकंदर प्रवास होता आणि इथपर्यंत तुम्ही दोघं झी पर्यंत कसे काय आलात, कारण का दोघंही पहिल्यांदा झीवर एकत्र काम करताय?
बोल, त्याला विचारात, कारण त्याचा पहिलाच आहे.
<clears throat> हो, माझा पहिलाच शो आहे ॲज अ लीड म्हणून.
हा अनुभव जरा.
सो मी खूप जास्त एक्सायटेड होतो आणि म्हणजे मी जेव्हा ऑडिशन क्रॅक केली, सो एक 2 वीक पर्यंत काहीच अपडेट नव्हती मला. म्हटलं काय होतंय, काय होतंय? पण मी शुअर होतो की हे पात्र मला मिळायलाच हवं, कारण एकंदरीत जे काही मी स्टडी केलं होतं कॅरेक्टरबद्दल, सो ते वाटलं की यार हे कॅरेक्टर मिळायला हवं, कारण हे जातोय आपण या कॅरेक्टरला. सो 2 वीक नंतर तिसऱ्या वीकमध्ये मला कॉल आला की झालंय म्हणून तुझं सिलेक्शन, आणि ते पण लुक टेस्ट देत असताना मला कळलं आणि मी ऑडिशन शूट करत होतो परत एकदा. सो मला असं झालं की आता ओके, आता हे मिळालंय तर हे म्हणजे करायचंय आपल्याला चांगल्या प्रकारे. आणि जेव्हा कळलं की शिवानी बरोबर काम करायचं आहे, तेव्हा तर अजूनच मला वाटलं की अरे बापरे, <clears throat> म्हणजे खूपच चांगल्या ऍक्टर बरोबर मला काम करायला मिळणार आहे. आणि शिवानी, तुझा काय रिस्पॉन्स होता त्यावर?
मला तर खूपच मजा आलेली आहे, कारण काय म्हणतात, पुन्हा एकदा वर्दी अंगावर येणार, सो ते थोडं इमोशनल होतं आणि मॅनिफेस्ट केली होती मी ती गोष्ट की पुन्हा वर्दी मिळाली पाहिजे आणि ती मिळाली आणि खूप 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 चांगल्या भूमिकेसाठी मिळाली. सो ज्याचा मला खूप आनंद आहे. मला कायमच असं वाटतं की प्रेक्षकांसमोर येताना वेगवेगळ्या भूमिका घेऊन यावं. काय म्हणतात, ब्लेसिंग, तुम्ही करेक्ट बोललात की ब्लेसिंग आहे की खूप खूपच कमाल टीम आम्हाला दोघांनाही मिळालेली आहे. शर्मिष्ठाताई आहे प्रोडक्शनला, शर्मिष्ठाताई, तेजस सर आहेत, डिरेक्टर आमचे भीम सर आहेत, त्यांची अख्खी डिरेक्शन टीम आहे, झी आहे. सो आम्हाला दोघांसाठी ते ब्लेसिंगच आहे की झी साठी एवढा मोठा शो आम्हाला दोघांना करायला मिळणं ही खूप मजेची गोष्ट आहे. आणि जसं तुम्ही म्हणतात की प्रमोशनल सॉन्ग, सो पहिला प्रोमो जेव्हा आला तेव्हाचा पूर्ण जो ऑरा तारिणीचा क्रिएट झाला होता तो कम्प्लिटली वेगळा होता की काय ऍक्शन सिक्वेन्सेस आणि मारधाड आणि खूप मोटिवेशनल गोष्ट कदाचित असेल असं वाटलं. पण जेव्हा प्रमोशनल सॉन्ग आलं त्यावेळेस तारिणीची एक वेगळी बाजू परत आली, केदारची एक वेगळी बाजू समोर आली. सो तेव्हा I think ते मालिका सुरू व्हायच्या आधीच तो एक पॉवर पॅक परफॉर्मन्स प्रेक्षकांना मिळालेला होता आणि त्यांना ते कळालेलं होतं की सगळ्या प्रकारच्या काय म्हणतात इमोशन्स या मालिकेतनं मिळणार आहेत, सगळ्या गोष्टी बघायला मिळणार आहेत. सो त्याच्यामुळे I think जास्त एक्साइटमेंट क्रिएट झाली.
अंडरकॉप एजंट साकारणं चांगलं इझी आहे की तुम्ही आता जे नॉर्मल काय म्हणतायत एक रोमॅन्टिक कपल ते पण त्याच्यामध्ये तुम्ही साकारत आहात, तर दोन पैकी कुठली व्यक्तिरेखा जास्त तुम्हाला काय म्हणतात एक चॅलेंजिंग वगैरे वाटतेय?
खरं सांगू का, दोन्ही अवघड आहे, खूप अवघड आहेत. कारण दोघांचे मी दोघांचे बोलते मुद्दाम, तो बोलेलच त्याचं, पण मी सांगते कारण गोष्ट साधी सरळ नाहीये.
येस.
गोष्ट खूप गुंतागुंतीची, वेगवेगळ्या अँगल्सनी दाखवणारी, वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत आणि कॅरेक्टर्स खूप स्ट्रॉंग आहेत सगळेच. कौशिकी असेल, त्याच्यानंतर माझी फॅमिली असेल, त्याची फॅमिली जी दाखवलेली आहे, कौशिकीची फॅमिली जी असेल ती खूप वेगळ्या पद्धतीने उभ्या केलेल्या आहेत. आणि ना ह्या सगळ्यामध्ये तारिणी आणि केदारची एक गोष्ट आहे, त्या दोघांचे एक्सपिरियन्सेस आहेत, त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोचायचं आहे. सो हे सगळंच इतकं गुंतागुंतीचं आहे ना की दोन्ही साकारणं खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. कारण सीन्स आता आम्ही करतोय तेव्हा आमच्या लक्षात येते की नाही यार, एका एका वाक्याच्या काय म्हणतात अंडरग्राऊंड खूप गोष्टी आहेत, खूप इमोशन्स आहेत त्या दोघांचे, ग्राफ खूप वेगळे वेगळे. पण I think as a actor तीच मजा आहे ना, तीच मजा आहे की मालिका क्षेत्रात एक वेगळी भूमिका मिळणं दोघांनाही, आणि ते सीन्स आम्ही आता खूप एन्जॉय करतोय. जरी काय म्हणतात धडपडतोय आम्ही दोघेही आता, भीम सर आम्हाला लिटरली असे छडी घेऊन उभे आहेत आमच्या समोर, पण I think ते करायला खूप मजा येते आणि त्याच्यामुळे ऍज अ ऍक्टर म्हणून खूप समाधान मिळतंय.
म्हणजे ऍज अ कॉप म्हणून तुम्ही लोकांना तालावर नाचवताय, पण तुम्हाला प्रत्यक्षात ते तालावर नाचवतायत.
भीम सर जास्त नाचवतात आम्हाला.
बरं, अंडर कॉप एजंट साकारण्यासाठी जे तुम्हाला अग्निदिव्यातून पार जावं लागतंय, मला असं कळलेलं आहे की तुमच्या दोघांचेही वडील हे पोलिसांमध्ये होते, तर तुम्हाला काय त्यांच्याकडून शिकायला मिळालं किंवा काही टिप्स वगैरे घेतल्या आहेत का दोघांनी?
म्हणजे डिसिप्लिन लहानपणापासून जे बघत आलोय मी आणि त्यांचा एक वेगळाच ऑरा आणि ते वेगळाच वॉक असतो त्यांचा पोलीस खात्यामध्ये जे असतात त्यांचं. आणि मला स्पेशली हे कॅरेक्टर साकारताना माझ्या वडिलांचं खूप हेल्प झाली आहे, कारण त्यांना मी छोटी छोटी गोष्ट की वॉक असू द्या किंवा परेड किंवा त्यांचं ते बॉडी लँग्वेज कॅरी करतात किंवा त्यांना जेव्हा संशय येतो कोणावरती तर तो कसं ती थिंकिंग किंवा ती सायकल कशी चालते ती. सो मला त्यांचं खूप खूप हेल्प झाली आहे मला त्यांची. आणि स्पेशली हे कॉप कॅरेक्टर साकारताना मला जाणवतं की फिटनेस पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे, कारण आम्ही ज्या प्रकारे सीन करतोय सध्या, हवेमध्ये उडतोय आणि लात मारून आम्ही <laughs> खूप जास्त वेगवेगळ्या प्रकारचे स्टंट्स करतोय आम्ही. सो मला जाणवतंय की फिटनेस पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे. आणि भीमसर आहेत, भीमसर आमच्याकडनं खूप काय तसं करून तर घेतच आहेत, छडी घेऊन बसलेले आहेत भीमसर. पण जशी शिवानी म्हणाली की प्रत्येक कॅरेक्टर किंवा प्रत्येक वाक्याच्या मागे ना खूप बॅक स्टोरीज आहेत. सो ते साकारताना किंवा ते प्ले करताना तेवढीच मजा येते करताना की अरे अच्छा हे असं आहे ते तसं आहे, पण मजा आहे, खूप मजा आहे.
येस, मला पण तेच वाटतं की तुमची एक बेसिक मेंटॅलिटी क्रिएट झालेली असते जेव्हा तुम्ही अशा घरांमधनं येता. आम्हाला तेव्हा नव्हतं वाटलं की ह्याचा एवढा उपयोग होईल, पण आता सीन करताना ते जाणवतंय की नाही, ते आहे, रक्तातच आहे कुठेतरी. सो ते करायला मजा येते त्याच्यामुळे. आणि ऑफकोर्स त्यांनाही त्या गोष्टीचा अभिमान वाटतो. I am sure की त्याच्या वडिलांनाही त्या गोष्टीचा खूप अभिमान वाटत असेल की कुठल्याही आई वडिलांसाठी ते स्वप्नच असतं ना की आपण ज्या क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्रात आपल्या स्वतःच्या लेकराला बघणं. सो ते सगळं आता घडतंय, चालू आहे हळूहळू. पण आणखी नाही आहेत अजून मालिकेत सुद्धा ट्विस्ट अँड टर्न्स जे बघायला ऑफकोर्स प्रेक्षकांनाही खूप मजा येईल.
हो.
साठी तयारी करताना इंग्लिश पिक्चरचा कुठे रेफरन्स घेतलेला आहे का? कारण ते थॉर वगैरे आजकाल जे काही आहे त्या प्रकारेच तुम्ही काहीतरी स्टंट वगैरे करताना दिसता आहात, तर त्याचा काही रेफरन्स घेतला आहे का? किंवा आपण म्हणतो की आई जेव्हा बाळ असतं पोटामध्ये, आई गरोदर असते, तर आई जे पाहते ते संस्कार मुलांवर होतात आणि तुम्ही दोघं एकदम अचानक अंडर कॉप एजंट आणि एखादं स्टंट वगैरे आणि गोळी वगैरे चालवते अगदी बिनधास्तपणे. सो मला ऐकायला आवडेल, असं काही आहे का?
असा रेफरन्स म्हणजे खरं सांगायचं झालं तर वेळच नाही मिळालाय बघायला काही. तर जे आम्हाला करायला सांगतायत ते मी करतोय, पण मजा येते एवढंच मी म्हणेल.
नाही, मी फॉलो नाही केलंय कोणाला, मी ऍब्सोल्युटली फॉलो नाही केलंय कोणाला, पण I am a huge huge Marvel fan, huge Marvel fan.
तू बघितलंय?
So मी त्यांचे पूर्वी म्हणजे जेव्हा मी फिल्म्स बघितल्या तेव्हा मी त्यांचे मेकिंग्स पण बघितलेले आहेत. सो स्पायडरमॅन स्पेसिफिकली मला आता खूप कनेक्ट होतोय, कारण ती हार्नेस लावली आणि मला वर नेलं तेव्हा मला लिटरली असं वाटलं होतं की मी स्पायडरमॅन आहे.
म्हणजे लहानपणी असं होतं ना, कुठलं ते He Man, the Power and the Rangers, त्या टाईप मध्ये
मी हो, ऍक्च्युली ते सगळे जे सुपर हिरोज आहेत, मी खूप मोठी फॅन आहे त्यांची. आणि मी आणि माझा भाऊ बघत असतो. आणि मी जेव्हा मी हार्नेस लावलेला एक व्हिडिओ काढायला लावला कोणाला तरी, आणि मी माझ्या भावाला पाठवला तो व्हिडिओ, म्हणजे हे बघ.
हे ऑफकोर्स त्यांच्या इतकं डेंजर लेवलला आपण नाही करत आहोत, पण त्यातलं एक 2-3% जरी आपल्याला करायला मिळतंय ना, तेव्हा खऱ्या अर्थाने मला असं वाटलं वाव, मी सुपर हिरो आहे, सुपर वुमन आहे, हे मला तेव्हा वाटायला लागलं. पण ती मजा आहे यार, ती खूप मजा आहे. ते हार्नेस लावून ऍक्शन सिक्वेन्सेस करणं वगैरे, it's fun. आणि I am sure की ते प्रेक्षकांनाही बघायला खूप मजा येत असेल.
बरं, मग तेव्हा विचारेन अंबरची प्रतिक्रिया काय होती हे सगळे स्टंट करताना पाहून, किंवा घरी काही अंबरवर वगैरे प्रयोग केलेस की नाही?
नाही नाही नाही, अजिबातच नाही. अंबरवर काही म्हणजे काही केलेले नाहीयेत आम्ही ट्रायल, पण तो खूप खुश झाला. कारण त्याला असं वाटलं की म्हणजे त्याला, मला असं वाटतं त्याला ह्या गोष्टीचा सगळ्यात जास्त आनंद आहे की वेगळ्या प्रकारची भूमिका करायला मिळाली. तो तसा कमी व्यक्त होणारा मुलगा, माझ्या आयुष्यात ना खूप कमी व्यक्त होणारीच लोक येतात. सो एक हे एक ते तिकडे.
एक हे इकडे
आणि सो त्याचा असं तो मला फक्त एवढं म्हटलं की एकदम धतिंग ऍक्शन करते यार तू तर. सो I think त्याच्यातच सगळं आलेलं होतं की हा म्हणजे चांगलं होतंय, आवडतंय, मजा येईल. आणि तो ऑफकोर्स फर्स्ट एपिसोड बघून पण त्याला खूप मजा आली. सो तो मला म्हटला की छान होती आणि गोष्ट पण बघायला मजा येईल असं.
तुझ्या वडिलांची प्रतिक्रिया काय होती? तू प्रत्यक्षात पोलीस नाही होऊ शकलास, पण खोटं खोटं काय ना मालिकेसाठी पण पोलिसाची भूमिका करतोयस, त्यासाठी ऍक्शन्स करतोयस, तर काय वाटतं तुझ्या वडिलांनी तुला काय सांगितलं किंवा वडिलांचे काय परिश्रम असावेत यामागे, थोडंफार काही वाटतंय का तुला?
हां. हं, हं. जेव्हा माझी लुक टेस्ट झाली त्या वर्दीमध्ये आणि जेव्हा मी ते पहिल्यांदा बघितलं स्वतःला त्या वर्दीमध्ये, सो मला पण वाटलं की अरे बापरे! म्हणजे भारी दिसतोय आपण. आणि मी लगेच फोटो काढला. मी माझ्या डॅडला सेंड केला की तुमची इच्छा होती ना की एकदा तरी मला वर्दीमध्ये बघायचं होतं त्यांना. सो मी त्यांना पाठवलं तर ते म्हणाले की खूप सुंदर दिसतोयस, कमाल. आणि आता एपिसोड बघून पण त्यांना वाटते की ओके, ठीक आहे, तू चांगलं क्षेत्र निवडलेस. म्हणजे त्यांची इच्छा होती की मी पण पोलीसमध्ये जावं, चांगला ऑफिसर बनावं, त्यांची इच्छा होती. पण म्हटलं की ठीक आहे, आपलं क्षेत्र वेगळं तर आपण यामध्ये तशी भूमिका साकारूया म्हणून. आणि त्यांना म्हणत आलोय की भलेही असं नाही झालंय, पण असा पोलीस मी नक्की होईल, एकदा तुम्ही बघाल मला. आणि खूप म्हणजे डोळे पाणावले त्यांचे खरे तर. आईचे पण, आई पण इमोशनल झाली. आईने पण मला फोन केला की खूप सुंदर दिसतोयस तू, छान वाटतंय आम्हाला बघताना पण. माझा भाऊ पण, त्याला पण खूप छान वाटलं मला बघून वर्दीमध्ये. सो बघूया अजून पुढे काय होतंय ते.
मी एवढंच सांगेन की तुमची ही भूमिका आहे खूप छान चालू. आजकाल लोक खाकी वर्दी चढवली की स्वतःला सलमान खान समजतात, सिग्नेचर साईन चालू होते त्यांची, उडू उडू दबंग दबंग. तर मी म्हणेन सिग्नेचर साईन तुमची येऊ दे खाकी वर्दी घातल्यावर.
हो, thank you.
येईल.
<laughs>
येईल, येईल,
<laughs> नक्कीच
इतकं छान तुम्ही
लवकरच येईल.
येईल.
काम करा. आणि येस, आता मी म्हंटल जसं की श्रावण महिना चालू आहे आणि इथे गोकुळाष्टमी चालू आहे आणि इकडे आज हंडी फोडलेली आहात, आपण सगळे भिजलेलो देखील आहोत. भले तुम्ही हंडी फोडलेली नाही तरी थोडाफार काहीतरी हंडीचा अनुभव आहे का, किंवा असं कुठे कुठल्या थरावर वगैरे चढून हंडी फोडायचाही इच्छा आहे का?
आता तर नाही म्हणजे करू शकणार मी. पण लहानपणी मला करायचं होतं, पण ते कधी मिळालं नाही करायला. पण मी क्राउडमध्ये राहून त्यांच्यासाठी चीअर करत आलोय आतापर्यंत. पण ते मला छान वाटतं. ते खूप थर म्हणजे 8, 9 असं अशा थर आणि तो जो लहान मुलगा असतो मला त्याची कमाल वाटते, की इतकं तो न घाबरता वगैरे एवढा चढून ते परत पडतात, ते परत एकत्र येऊन ते फोडतात. सो खरं म्हणजे ते कमाल आहे, ते मला आवडतं बघायला.
मला बघण्यातच जास्त इंटरेस्ट आहे dahihandi. मला सुट्टी असली, ऍक्च्युली असं झालं की गेल्या काही वर्षांमध्ये मी अपॅरेंटली शूटच करत होते जेव्हा dahihandi असायची तेव्हा, किंवा एखाद्या इव्हेंटला गेलो तर. पण जे मगाशी पण मी म्हटलं की जसं छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये, कॉलनीजमध्ये, अपार्टमेंट्समध्ये लहान लहान मुलं स्वतः स्वतः ठरवतात ना की आपण dahihandi फोडूयात, मग ते सगळी तयारी करतात, मग ती सजवतात, मग ती लावतात, मग त्याच्यावर त्यांना काही थरबीर करायची प्रॅक्टिस नसते तरी ते बिचारे त्यांची त्यांची तयारी करतात, मग कधी कधी खुर्चीवर वगैरे चढून फोडतात. ते बघायला मला जास्त मजा वाटते. सो ती जास्त मजा आहे.
dahihandi आली की आपल्या मनावर काही गाण्यांनी अधिराज्य केलेलं आहे. अगदी लहानपणापासून ती मनावर कोरलेली आहेत. तर मी काही आर्टिस्टची नावं सांगेन, तुम्ही फक्त त्यांची गाजलेली dahihandi ची गाणी सांगा. एक शम्मी कपूर.
मला नाही आठवत आहे.
तुला?
गोविंदा आला रे.
गोविंदा आला रे.
हा, तेच आहे ना?
हा हा.
जे गिरगावात शूट केलं गेलंय.
गिरगावात शूट झालंय.
गिरगावात, हा, गोविंदा आला.
Okay okay.
Yes. एक सलमान खान.
हे चांदी की डाल पर सोने का मोर.
सोने का मोर.
अमिताभ बच्चन.
मच गया शोर सारे.
मच गया शोर. आता आता विसरणार नाही. आता नाही विसरणार.
शत्रुघ्न सिन्हा.
शत्रुघ्न सिन्हांचं
नाही.
नाही.
Laxmikant Berde.
हे गोविंदा रे Gopala.
गोविंदा.
Okay, thank you so much. आणि तुमची मालिका अशी छान प्रगती करत राहो आणि जसं मी म्हटलं, सिग्नेचर स्टाईल तुमची
Thank you,
हो.
प्रसिद्ध होवो, बस एवढंच सांगेन. आणि thank you
Thank you.
thank you,
so much, तुम्ही आम्हाला
Thank you
thank you,
interview दिला.
so much.
Thank you.
Thank you.
thank you.
Thank.